वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेल्या जलयुक्त शिवार योजनेतील गैरव्यवहार प्रकरणी काही अधिकाऱ्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात आली असून या प्रकरणातील उर्वरित अधिकारी व संबंधित दोषी व्यक्तीवर FIR दाखल करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वसंतराव मुंडे यांनी केली आहे. पाहूया. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये गाजलेला जलयुक्त शिवार योजनेतील महाघोटाळा परळी शहरातील व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय वसंतरावजी मुंडे साहेब यांनी उघडकीस आणला आणि शासन व प्रशासनाला जागं करण्याचं काम त्यांनी केलं. तर हा जलयुक्त शिवारमधला नेमका काय घोटाळा आहे या बाबतीत आज त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, हा जलयुक्त शिवार योजनेतला काय घोटाळा आहे?
भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार असताना त्यावेळेचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि यांनी स्वतःची महत्त्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवाराची मंत्रिमंडळामध्ये मंजूर केली. त्यावेळेसच्या बीड जिल्ह्याच्या मंत्री आणि त्यांच्याकडेच खाता असणारे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी परळी मतदारसंघात बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निधी आणून जलयुक्त शिवाराची कामे चालू केली. 1169 कामे एकट्या परळी तालुक्यात मंजूर केली 16 ते 19 या दरम्यान आणि 40 कोटीच्या आसपास त्यावर खर्च झाला. पण बोगस बिलं काढायलेत असं माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी तात्काळ शासनाकडे पत्रव्यवहार चालू केला आणि दक्षता पथकामार्फत कृषी खात्याने कारवाई चालू केली. त्यात 307 कामं तपासली, त्यामध्ये 4 कोटी 84 लाख रुपयाचा भ्रष्टाचार उघडकीस आला आणि मी तात्काळ कारवाई करायला लावली. शासनाला 120 अधिकारी आणि 138 गुत्तेदारावर FIR दाखल करण्याचे आदेश झाले आणि त्यांच्याकडून 50% वसुली करण्याचे गुत्तेदार आणि अधिकाऱ्याकडून सुरुवात झाली. 100% कामे तपासण्यासाठी मी परत शासनाकडे विनंती केली आणि तात्काळ त्यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले. परंतु कृषी खाते आणि कमिशनर लेवलवर कारवाई होत नसल्यामुळे मला नाईलाजानं दोन वेळेस उपोषण करावं लागले. 50% गुत्तेदाराकडून वसुली करा, 50% अधिकाऱ्याकडून करा आणि 100% कामं तपासा असे आदेश असतानाही जाणूनबुजून राजकीय त्यावेळेसच्या पालकमंत्री, सध्याचे मंत्री महोदय आणि त्यावेळेचे आमदार खासदार सर्वांनी त्यांचे पाठबळ राजकीय गुत्तेदाराला दिल्यामुळे, अधिकाऱ्याला दिल्यामुळे या जलयुक्त शिवाराच्या योजनेमध्ये दिरंगाई होत होती. म्हणून परत मी शासनाकडे लोकायुक्त साहेबाकडे SITची मागणी केली आणि हे पुनर्सर ऑडिट करा आणि ही योजना मूल्यमापन करून बंद करा अशी मागणी केली. त्यावरही शासनाने विचार केला आणि काही गुत्तेदार, काही अधिकारी न्यायालयामध्ये गेले अटकपूर्व जामीनसाठी. मी तात्काळ लगेच कॅवेट दाखल करून जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण गेले. एकाही कर्मचाऱ्याला, गुत्तेदाराला अटक झाली नाही आणि त्यांना बेलही मिळाली नाही. आणि परत मी शासनाच्या निदर्शनास आणून दिले की न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कारवाई करा आणि लोकायुक्ताच्या आदेशाप्रमाणे कारवाई करा. पण अद्यापही राजकीय सारखा मदत असल्यामुळे गुत्तेदाराला, अधिकाऱ्याला, त्यामुळे सारखा दबाव तंत्राचा मला वापर करावा लागला. कायद्याने मी लढत राहिलो आणि आज तागायत 3.5 कोटी रुपये वसूल झालेले, 14 अधिकारी आतापर्यंत अटक झाली, पण गुत्तेदाराला एकालाही अटक केली नाही. वसुलीची कारवाई चालू आहे. आणि परत नंतर कलेक्टर आणि कमिशनर आणि परत पोलीस अधीक्षक यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश काढले. आणि नंतर राजाने हे जो काही पोलीस अधीक्षक होता त्यांना मी स्वतः जाऊन भेटलो, करूत करूत अशी सूचना दिल्या. मी पुन्हा नंतर तक्रार राजा SP राजाची केली आणि ह्याची बदली करा म्हणलं आणि शासनाने त्यावर विचार केला आणि तात्काळ बदलीचे पण आदेश काढले. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा मी पाठपुरावा करीत गेलो. लोकायुक्त साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणावर कायद्याच्या घडामोडी होत असल्यामुळे आणि राजकीय इन्फ्लुअन्स असल्यामुळे, सहकार्य होत असल्यामुळे कारवाई कृषी खात्यामार्फत होत नाही. कृषीचे अधिकारी संबंधित जे काही दक्षता पत्रकं नेमले त्यांना धमक्या देतात आणि गुत्तेदार आणि राजकीय लॉबी त्यांना पळवून लावायचा प्रयत्न करतात. ह्या पण या गोष्टी निदर्शनास आल्यामुळे सगळ्या गोष्टी चव्हाट्यावर येत राहिल्या. आणि दुसऱ्या टप्प्यातलं मी परत उपोषण केले. 36 कामच 10% तपासली, 36 लाखाचा गैरव्यवहार झाला. 18 लाख रुपये गुत्तेदाराकडून, 18 लाख रुपये अधिकाऱ्याकडून वसूल करण्याचे आदेश दिले. अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई झाली, FIRची कारवाई झाली, पण 30 गुत्तेदारांना आजही राजकीय पाठबळ असल्यामुळे त्यांच्यावर FIR दाखल झाला नाही. मी परत शासनाच्या निदर्शनास आणून दिले की गुत्तेदारावर अद्यापही वसुलीची कारवाई झाली नाही, त्यांच्यावर FIR दाखल झालं नाही. आपण शासन स्तरावर याचे पूर्ण अहवाल मागून घ्या आणि कारवाई करण्याचे आदेश द्या, असं मी विनंती पत्र शासनाकडे दिलेले आहे.
सर, हे न्यायालयीन याच्यापर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे, तर आजच्या डेटमध्ये न्यायालयाची काय परिस्थिती?
न्यायालयाकडे न्यायालय सर्वात महत्त्वाची भूमिका काय मागत असते की पुरावा. मी शासना स्तरावर RTI मार्फत आणि माझ्या स्वतःच्या पाठपुराव्यामार्फत मी सर्व शासनाकडून पुरावे उपलब्ध करून मी माननीय जिल्हा न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय, माननीय लोकायुक्त कार्यालय, लोकायुक्त साहेबाकडे मी पुरावे दिले. त्यामुळे माझे सर्व पुरावे नियमानुसार असल्यामुळे कर्मचारी आणि अधिकारी राजकीय कितीही पाठबळ मोठं असलं तरीही काहीही होणार नाही, यांच्यावर कारवाई होणारच. टोटल मजूर सहकारी संस्था असेल, गुत्तेदार असतील, सुशिक्षित बेकार अभियंता असेल की अधिकारी असेल, यांच्याकडून 50% रिकव्हरी होणार, अधिकाऱ्याकडून आणि 50% गुत्तेदाराकडून, आणि 100% या कामामध्ये मी पाठपुरावा करणार आणि वसुलीची कारवाई करायला लावणार आणि FIR पण दाखल करायला लावणार आणि अटकही करायला लावणार. राजकीय किती पाठबळ असू द्या, मी त्याच्यामध्ये पाठपुरावा करण्यामध्ये कमी पडणार नाही, हा माझा शब्द.
जलयुक्त शिवार योजनेमध्ये संबंध महाराष्ट्राला हादरे देईल अशा पद्धतीचा महाघोटाळा या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय वसंतरावजी मुंडे यांनी चव्हाट्यावर आणला आणि झोपेत असलेल्या प्रशासनाला अचानक जाग आली. सर, या मोठ्या घोटाळ्यामध्ये तुम्ही सत्तेत असताना सुद्धा संघर्ष करताय, तर तुम्हाला या बाकीच्या लोकांकडून धमक्या वगैरे येत नाहीत का?
हे पहा, मला सगळ्याच गोष्टीचा राजकीय दबाव आहे, धमक्या आहेत, सगळ्याच प्रकारचा प्रयोग माझ्यावर चालू आहे. पण मी बाबासाहेबाच्या कायद्यानं लढणारा कार्यकर्ता आहे आणि मी कायद्यानंच हा विषय हाताळीत आहे. आणि कितीही मोठा समोरचा माणूस असू द्या राजकीय पाठबळावाला, मला त्याचं काही वाटत नाही. ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी तुमची मृत्यू तारीखला लिहून ठेवलेली असते. ज्या दिवशी तुम्ही सेवेमध्ये नोकरीमध्ये लागलात शासकीय, त्या दिवशी तुमची रिटायरमेंटची तारीख लिहिली असते. त्याच्यामुळं हा जे काय अन्याय, अत्याचार आणि जनतेच्या पैशाची लयलूट चालली, समोर जर ह्या सगळ्या गोष्टी होत असतील तर शासनाच्या काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारी काँग्रेसची भूमिका आहे, अन्यायाच्या विरोधात लढणारी काँग्रेसची भूमिका आहे. त्याचं मी एक छोटा कार्यकर्ता, माझी मी भूमिका पार पाडित आहे पक्षाच्या माध्यमातून. आणि जे काही आमचं तीन पक्षाचं सरकार एकत्र आहे, ज्याचे त्याचे ध्येय धोरण आहेत. आणि हा भ्रष्टाचार 16 ते 19च्या दरम्यानचा आहे, भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या काळातला आहे. तो माझं जुनंच प्रकरण आहे, जिल्हा न्यायालयामध्ये असेल, उच्च न्यायालयात असेल, सर्वोच्च न्यायालयामध्ये असेल की लोकायुक्त साहेबाकडे असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या अँगलनं माझा लढाई चालू आहे आणि त्यामध्ये यश येत आहे.
RHTC news network, Parli.
आणि ह्या तुमच्या माध्यमातून, चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून मी जनतेपुढे मांडित आहे.
जर याच्यावर प्रशासनाने आणि शासनाने जर कारवाई नाही केली तर आपण आपला पुढचा लढा काय असणार आहे?
कायद्यानं लढाई चालू आहे. माझ्याकडं जिल्हा न्यायालयाच्या, तालुका न्यायालयाचे आदेश आहेत, जिल्हा न्यायालयाचे आदेश आहेत, उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत, लोक आयुक्ताचे आदेश आहेत. त्याची अंमलबजावणी कशी करायची ते मला पाठ आहे. आणि जर समजा एवढे तुम्ही नाही केले तर मी अवमान याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करेल. हा तुम्हाला इशारा देऊ शकतो या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून. आणि पाठपुरावा करणार, मी कुणालाही सोडणार नाही आणि कायद्यानं लढाई लढत राहणार आणि 100% गुत्तेदाराकडून पैसे वसूल करणार आणि अधिकाऱ्याकडून पैसे वसूल करणार, त्यांना अटकच करायला लावणार.
स्थानिक पातळीपासून ते पार मंत्रालयीन लेवल, न्यायालयीन लेवलपर्यंत एकाकी झुंज देऊन हा जो भ्रष्टाचार आहे तो आदरणीय वसंतरावजी मुंडे यांनी चव्हाट्यावर आणून या प्रशासनाला एक नवी जाग आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. यापुढे शासन व प्रशासन या प्रकरणातील आरोपीवर कशा पद्धतीने कारवाई करतं हे पाहणं खूप गरजेचं आहे. कॅमेरामन मुकुंद ताटे सह Vaijnath Gaikwad, RHTC news network, Parli.